नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठातील नामासिक कीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची हं या हरिपाठातील अभंगाचा अर्थ समजावून सांगणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः, ज्ञानेश्वर महाराज की जय. नामासंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची, अनंत जन्मांचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे, ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही तुझा. वैष्णव, आता ह्याच्यामध्ये एक वर्ड आलेला आहे वैष्णव, वैष्णवांची जोडी म्हटलेलं आहे. वैष्णव कोणाला म्हणतात? तर वैष्णव विष्णूची भक्ती करणाऱ्या लोकांना वैष्णव असे म्हणतात. जी जे कोणी वै विष्णूची भक्ती करतात, श्रीकृष्णाची भक्ती करतात, त्यांना वैष्णव म्हणतात. तर असे जे वैष्णव लोक आहेत, नामांसंकीर्तन वैष्णवांची जोडी, त्यांना त्यांची जोडी काय आहे तर नामाचं कीर्तन करणे, संकीर्तन करणे, बरोबर, नाम घेत राहणे, हां, त्याला आता संकीर्तन म्हणजे काही जण आता लग्नामध्ये वगैरे गाण्यावर नाचतात वगैरे बघा, पण ही जी लोकं आहेत वैष्णव वैष्णवपंथी लोक आहेत, ती काय करतात, नाम घेत घेत आनंद साजरा करत असतात, नामातच म्हणजे नृत्य वगैरे करत असतात, हां, पण हे नाम घेत घेत त्याच्यातच ते गोडी त्याची गोडी अनुभवतात, बरोबर, तीच गोष्ट रिपीट रिपीट करत असतात, त्याला संकीर्तन असे म्हणतात. नामासंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची, त्यांची जोडी ही नाम घेणं ही आहे, नामासंकीर्तन ही त्यांची जोडी आहे आणि त्याच्यामुळं त्यांची अनंत कोटी जी पापं आहेत ती नष्ट झालेली आहेत, बरोबर. पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, बरोबर, अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. अनंत जन्माला ज जन्म जन्म जन्मून आपण जर तप करत राहिलो, हां, त्या तपाच्या बरोबर फक्त एक नाम आहे, बरोबर, म्हणजे त्या तेवढ्या तपाची जी व्हॅल्यू आहे, किंमत आहे, ती किंमत या एक नामा एक नामाच्या एवढ्या किमती एवढी आहे बघा. हां, म्हणजे त्याच्यामुळं जे फळ भेटते ते फळ एका नाम एक नाम घेण्यामुळे तुम्हाला भेटू शकते. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. हरीचं जर आपण पाठ करत राहिलो तर आपली जी सगळी मार्ग आहेत ती सुगम होतात, बरोबर. त्याच्यातून आपण भरभरा भरभराटीला येतो, बरोबर. त्याच्यातून आपल्याला सगळं जे काय आपण साध्य करत आहोत ते साध्य होत असते, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्मा धर्म माया. योग याग क्रिया, हं याग म्हणजे यज्ञ, क्रिया म्हणजे आणखी दुसरी काय, देवाची पूजा वगैरे करणे, हं पूजा अर्चना करणे, असे वेगवेगळे विधी आहेत हां जे आपण देवाला पूजतो. आणि योग, योग म्हणजे काय? योग म्हणजे आता पर्टिक्युलर टाईमवर एखाद्या देवाची पूजा करणे, बरोबर, एखाद्या देवाची आराधना करणे त्या त्या टाईमवर, बरोबर. जो टाईम सर्वमान्य टाईम आहे, समजा आता सोमवार, सोमवारी महादेवाची पूजा करणे, सोमवार जर असला तर महादेवाची बेल पाणी घालणे, शनिवारी मारुतीची पूजा करणे, मारुतीचं नाव घेणे, असं जे सर्वमान्य टायमानुसार तो माणूस पर्टिक्युलर देवाची पूजा करतो, आराधना करतो. तर हे झाले योग. हे योग या क्रिया, धर्म अधर्म माया, हे सगळं धर्म आणि अधर्म, बरोबर. जी काही माया आहे, हा धर्म आहे, हा अधर्म आहे, बरोबर. अशी जी काही आपण म्हणतो, हे सगळं योग या क्रिया धर्माधर्म माया गेले ते वेळे हरिपाठी, हरिपाठामुळं लयाला जाते. म्हणजे यांची जागा फक्त हरीचं नाव घेते, बरोबर. यांच्यापेक्षाही मोठं हे हरीचं नाम आहे, बरोबर. ते जर आपण केलो तर हे करण्याची गरज नाही. योग या क्रिया धर्माधर्म माया गेले ते वेळे हरिपाठे. ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हरिबिन निमुन आयलं. ज्ञानेश्वर महाराजाला यज्ञ याग क्रिया, ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म आणि धर्म यांच्याहूनही यांच्यामध्ये त्यांना मन नाही, त्यांचं मन आहे हरिपाठामध्ये मन आहे त्यांचं, हरीचं नाव घेण्यामध्ये त्यांचं मन आहे, त्या त्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष घालीत नाहीत असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.